नमस्कार सर,
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव राकेश छोटूलाल चौधरी, राहणार पिंगाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
ओके, म्हणजे शहादा तालुक्यामध्ये पिंगण गाव आहे, जवळच पाच किलोमीटरवरची.
पिंगाणा. हो.
तर आपण तुमच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो,
तुम्ही यासाठी एस सी टी वैदिकचा शंभर टक्के वापर केलेला आहे.
शंभर टक्के वापर केला आहे.
हां.
हा हे जे शेत आहे आणि हा जो बेड आहे, हा त्याच बेडावर आपण वांगी लावली.
हं. हं.
पहिले मिरचीचा प्लॉट होता.
हं.
यावर्षी जास्त पाऊसमुळे मा रानात पाणी थांबत होतं, त्याच्यामुळे मर रोगचा प्रमाण जास्त वाढला होता.
हं.
तीन चार तोडे तोडून मी ते उपटून बाहेर फेकून दिले.
हं.
त्याच्यावरतीच बेडवर मिरची लावणी केली.
अच्छा
हां, तर तोच बेसल डोस पूर्ण माझा पहिला तोच भरलेला आहे, आतापर्यंत भरलेला नाही, अजून भरलेला
अच्छा, अजूनपर्यंत बरं नाही. काय काय लावले होते त्यावेळेस बेसल डोसमध्ये काय काय टाकलेलं होतं?
नाही. कृषी अमृत एकरी पंधरा बॅगा टाकल्या होत्या आणि आर एन पी एच ते तीन किलो आणि प ड्रीपमधनं सॉईल चार्जर, फ्रूट चार्जर असं सोडलं होतं सगळं.
हं. अच्छा. हं. अच्छा, ड्रिपमधून तुम्ही सॉईल चार्जर सोडलं होतं, वरून स्प्रेइंगमधून काय काय घेतलेलं?
हो. स्प्रेमध्ये तुमचं फंगी क्लीनर, त्यानंतर pest fighter, crop charger, disease fighter,
हं. हं. अच्छा, म्हणजे या गोष्टी.
flower charger.
बरं, तुम्ही एस सी टी वैदिकच्या परिवारासोबत किती वर्षापासून जोडलेले आहे
मला आज नऊ नऊ वर्ष होऊन गेले साधारणतः, नऊ वर्ष पूर्ण सिटी होती, आता एस सी टी वैदिक झाली.
साधारणतः? पूर्वी एस सी टी होती, वैदिक झालं.
हो.
ओके, तर तुम्ही ह्या वांगे पिकाबद्दल काय विशेषतः सांगता?
या वर्षी म्हणजे वांग्याचे असं आहे, मी माझ्या एरियाला नवीन शेत करून लावलेले लोकांनी, त्याच्या तुलनेमध्ये माझा प्लॉट चांगला आहे आज, कमी खर्चामध्ये.
हं. कमी खर्चामध्ये चांगलं आहे.
हो, मग चांगला आहे. पहिला जो बेसल डोस भरला आहे माझा, तोच आता मला रिटर्न कामात येतोय, अद्याप भरलेला नाही मी.
हं. अच्छा, म्हणजे हे तुमचे जे बेड आहे, हे जे बेड पण तेच आहे.
हो, ते जे सगळं ते जे मल्चिंग सगळ्यात ते जे बेड वगैरे.
अच्छा, बरं, प्लॉटची विशेषता काय?
प्लॉटची आतापर्यंत दोन महिन्याच्या वरती होऊन गेलं, ग्रीनरी पूर्ण टिकलेली आहे, कुठं पिवळापणा दिसत नाही आणि प्लॉटचा अपडप नाही आहे, एक समान झाड आहेत पूर्ण, एक सारखं आहे.
हं. सगळा प्लॉट एकसारखा आहे.
फुल सेटिंग पण वरती चालू आहे व्यवस्थित.
हां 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 हां. आणि याच्यापूर्वी तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या पिकांना वापरलेलं?
मागच्या वर्षी कारलेला वापरलं होतं, टरबूज, खरबूज, पपई, मिरचीला दरवर्षी.
हं. हं. केळीला पण वापरलं होतं तुम्ही?
हो, केळीला वापरतो.
बरं, तुम्ही म्हणजे समजा तुमचा दरवर्षी अनुभव काही ना काहीतरी वेगळा येतो की नाही?
वेगळं आहे.
ह्या वर्षीचा काय वेगळा अनुभव आहे?
यावर्षी म्हणजे आता इथं वांगाचं आपलं फर्स्ट टाईम आहे, पण हे जे लावलं आहे माझे बरोबर ते पूर्ण केमिकलवाले आहेत.
हं. हं, हं. हं.
त्यांच्या आपला आता मी लगभग बहात्तर त्र्याहत्तर पाऊच काढले होते, पंधरा किलोचे झबले काढले होते, लगभग दहा बारा क्विंटल माल काढला होता.
हां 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 हां. बरं.
त्याच्यामध्ये मला फक्त तीनच डॅमेज म्हणजे पाऊच भेटले होलवाले अळीचे,
अच्छा, म्हणजे आळी म्हणजे तुम्ही जवळपास किती माल काढला होता टोटल?
लगभग बारा तेरा क्विंटल,
बारा तेरा क्विंटलमध्ये किती किलो?
स साधारणतः पन्नास साठ किलो माल बस,
म्हणजे बारा तेरा क्विंटलमध्ये पन्नास साठ किलो माल फक्त.
पन्नास साठ किलो अळीचा होता बस, तेवढाच निघाला डॅमेज. ते म्हणजे माझ्या जवळ जे तोडले होते त्यांचे सत्तर पाऊच निघाले होते, निम्मेच्या वरती डॅमेजवाले फळे होते त्यांचे.
हं. म्हणजे त्यांचं अर्ध्याला अर्ध नुकसान होतं, आपलं फक्त पन्नास किलो.
हो, अर्ध नुकसान, पन्नास किलो.
झाडांबद्दल अजून काय सांगाल?
सुरुवातीपासून ब्रांचेस एवढे फोडले आहे त्यांनी, सरळ गेले नाही, खालूनच गुडापासून ब्रँचेस फोडत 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 व्यवस्थित डेव्हलप झाले.
हां हां. अच्छा. बरं, म्हणजे ब्रांच बी डेव्हलप झालेल्या, त्याच्यानंतर समजा फ्लावरिंग वगैरे
हो, फ्लावरिंग तर भरपूर आहे आणि गळच्या प्रमाण नाहीच्या प्रमाणामध्ये फ्लावरिंग जे नर आणि मादा हे दोन फुलं असतात त्यांना, तर नर तर गळूनच जाते, पण मादा जी गोटी लगेच सेटिंग होऊन जाते.
म्हणजे हे हम्म, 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 हम्म. अच्छा.
हां, आणि लोकांना मधमाखीच्या पेट्या ठेवाव्या लागतात शेतात, आपल्या शेतात नाही आहे.
बर. मधमाशीच्या आज बिल म्हणजे गरजच नाही,
नॅचरली मधमाखी येतात आपल्या शेतात.
म्हणजे हा एक आपला फायदा आहे.
सकाळी सहा ते नऊ दहापर्यंत एवढ्या मधमाख्या राहतात ना शेतात, भरपूर राहतात.
हां. अच्छा, म्हणजे त्याचा बी आपल्याला एक म्हणजे फायदा आहे बी त्याचा.
फायदा आहे त्याचा पण. हो,
ओके. बरं बरं, उत्पादनामध्ये लोकांच्या आणि आपल्या उत्पादनामध्ये काय वेगळे पण?
आत्ता तर माझे तीन तोडे झाले, पंधरा एक टन माल निघाला आहे तीन तोड्यामध्ये.
हम्म, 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 हम्म,
थोडं मागचे जे लावलं आहे त्यांनी थोडं कमी निघालं आहे त्यांच्या,
हम्म. कितीतरी किती फरक पडला?
साधारणतः पाच एक टनाचा फरक पडला आहे.
पाच टन आपलं उत्पादन जास्तच आहे.
हो, जास्त निघतं.
आपलं टोटल क्षेत्र किती वांग्याचं हे?
तीन एकर.
हे तीन एकर आहे.
हो,
तुमच्यासोबत जे केमिकलचे आहे त्यांचं किती आहे?
तीन एकर, तीन एकर कोणाचे चार एकर, कोणाचे पाच एकर असं आहे.
त्यांचं अच्छा, तरी पण मग त्यांच्या उत्पादनापेक्षा
त्यांना हां चांगलं आहे आपलं, आणि क्वालिटी शायनिंग जास्त आहे.
मालाला क्वालिटी शायनिंग जास्त आहे.
हां, शायनिंग जास्त आहे मला.
आता समजा आपलं बघितलं तर हे बघा कसं चमकू राहिलं का नाही,
हो,
म्हणजे चमक एकदम छान आहे. बरं, लोकांच्या काही प्रतिक्रिया वगैरे येतात की नाही आपला प्लॉट बघून?
मग येतात ना, मग काय काय यूज करता भाऊ तुम्ही काय, मग सांगतो आपण, मग सांगून देतो, फोन येतो तेव्हा.
काय प्रतिक्रिया येतात? हां. अच्छा.
असं असं S C T Vedic company आहे, त्यांचं प्रोडक्ट सगळं यूज करतो, प्रोडक्ट चांगलं आहे, क्वालिटी एकदम बेस्ट राहते.
अच्छा. हम्म.
व्यापारी ऑटोमॅटिक पळतो त्याच्या मागं.
व्यापारी माला मागं बरोबर पळतो.
हो, पळतो बरोबर.
बरं, समजा आता जमीन जर उचकली, जमीन उचका बरं, हे बघा, हे बघा इथं मुळ्यांचं संख्या पण हे बघा इथं जरी बघितलं,
हे सगळे नवीन मुळे आहेत ना.
हे बघा
आणि पाणीचं प्रमाण पण एकदम वापसा सिस्टीममध्ये, काहीच नाही. हे बघा, जास्त पण नाही की पाणी आणि कमी पण नाही.
आहे की नाही. बरं, जमीन जमीन तुमची काळीची जमीन आहे.
प्युअर काळी.
हे बघा ना, मोकळी मोकळी करून राहिले ना हाताने.
हो, प्युअर काळी म्हणजे पूर्ण भगरवाले असं
ओके, मग हा बघा ना तुम्हीच
हाताला असं टाकून त्या माती पूर्ण भुसावून जाईल.
पूर्ण. आता समजा आपण ही जी वांगी तोडलीत तर एका वांग्याचं वजन तुम्ही सांगत होते काय,
साधारणतः एक आता एव्हरेजमध्ये पण पकडला ना तर चारशेच्या एव्हरेजमध्ये समजा.
एक वांग चारशे ग्राम प्लस.
हो, चारशे.
तर इतरांचा काय प्लॉटची परिस्थिती म्हणजे समजा वांग्याची
वांग्याचे त्यांची साईज असं लांब दिसते पण वजन वेटमध्ये नाही त्यांचं, वेटमध्ये फरक पडला आहे.
वेटमध्ये फरक पडतो आहे की नाही.
हो.
बरं, आता सगळा प्लॉट जरी बघितला आपला,
आता आपला एक मित्र आहे, त्याचा टार्गेट होता की पंधरा एक टन निघेल बुवा तीन एकरामधनं, पण एका एक टन निघाला माल, एक टनचा पण मध्येच आहे लगभग.
हम्म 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 अच्छा,
हां, वीस किलोची पॅकिंग केली त्याने तर पासष्ट का सत्तर पाऊच निघाले त्याचे,
हां, अरे अच्छा, मग त्या
म्हणजे एक टनच्या आतमध्येच आहे त्याचं वजन.
त्याचं एक टनच्या आतमध्येच आहे फक्त.
हो.
आणि समजा तुम्ही जर बघितलं तर पानांची क्वालिटी, त्याच्यानंतर
पानं मोठं, क्वालिटी एक समान पानं आहेत.
हे सगळे पानं एकसारखे बघा ना तुम्ही.
आणि या वांग्यावरती जास्तीत जास्त व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव जास्त राहतो.
बरं, आणि आपल्या प्लॉटवरती
आपल्या प्लॉटवर आहे पण काही त्यांना इजा होत नाही पानांना.
म्हणजे प्लॉटवरती जे आपण व्हाईट व्हाईट फ्लाय म्हणतो ते आहे, पण पानांना त्याची काही तकलीफ नाही.
हो आहे, तर काहीच तकलीफ होत नाही.
त्याचं कारण काय माहिती का, आपल्या झाडांनी त्याची स्वतःची संरक्षण प्रणाली बनवलेली आहे की नाही.
खाली संरक्षण केलं. हो,
समजा आपण बघू शकतो, हे बघा,
पूर्ण काटे आहेत ना बारीक पानांना खाली.
आहे की नाही.
हो.
आता याचा काय अनुभव सांगत होते सर हे?
याला हार्वेस्टिंगला पाच सहा दिवस होऊन गेले.
हम्म हम्म हम्म
माणसाने होल पडलेले होते, त्यांनी बॅगेत भरून ठेवून दिले होते.
बर,
तुम्ही त्याच्यात वाफ पण दिसणार तुम्हाला, पाणीचा वाफा की चला वाता तोडून ठेवून दिलं असं बी नाही आहे, पूर्ण वाफा आहे.
बरोबर आहे. हां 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 हां
आणि माला द्या लूज पडलेलं नाही, पूर्ण कडक माल आहे. पाच सहा दिवस होऊन गेले.
त्याची चमक वगैरे बघा ना तुम्ही.
हो, पूर्ण शायनिंग, असं वरचं कात असं मावलं नाही.
हां, अजून आहे तसं कडकच आहे. हे बघा, बघा ना तुम्हीच, म्हणजे आपली किपिंग क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे टिकवण क्षमता जी आहे तर समजा पाच दिवस झाले त्याला अजून काहीच नाही,
हो, काहीच नाही, काहीच नाही,
म्हणजे मालाची क्वालिटी चांगली आहे.
एकदम व्यवस्थित. तुम्ही हा म्हणजे पाच सहा दिवसाच्या मालच समजून जाणार तुम्हाला डेटवर ना.
हा बरोबर नाही, हे काही सुकून गेलेलं नाही. हे बाय इथून एवढं मोठं सुकलेलं आहे ते.
हा, चुकून गेले.
तर तुम्ही फ्लॉवरिंगबद्दल काय सांगत होते सर?
फ्लॉवरिंग आपले नर मादाचे फुलं असतात, नरांच्या प्रमाण गळत राहतो, पण मादा पण गळत आहे, पण आपलं ड्रॉपिंग नाही आहे.
हं, हं. हं. हं.
हे बघा, पूर्ण लहान गोटिंग आहे, पूर्ण सेट होत आहे,
बिलकुल ड्रॉपिंग नाही. म्हणजे जे जे असतं ते सगळं सेट होऊन जातं.
सेट होऊन राहे होत होत आहे, ड्रॉपिंग कुठंच नाही आहे.
हे बघा,
हे बघा, याला एकच याच्यावर चार आहे, पाच आहे. हे बघा, हे तीन, हे दोन, पाच,
हां बघा, एकाच ठिकाणी पाच.
एका ठिकाणी पाच आहे.
तर सर वांगे पिकाबद्दल समजा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या एस सी टी वैदिकच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना असा सल्ला देतो की एस सी टी जे टेक्नॉलॉजी आहे हे तुम्ही वापरले पाहिजे.
हं, हं. हं.
जमीन पण व्यवस्थित सुधरून जाते आणि झाडांची क्वालिटी, फळांची क्वालिटी आणि पान हे सगळं क्वालिटी मेंटेन ठेवते एस सी टी वैदिक.
हं. बरं.
आणि खतमध्ये एवढं भारी केमिकलपेक्षा त्याच्या तुलनेमध्ये काम एकदम व्यवस्थित करतं ते.
हं, हं. ओके. आणि जमीन तर सुपीक होतेच, पण शेतकऱ्याचं कष्टही कमी पडतं ना, आहे की नाही?
हो, कष्ट पण कमी पडतं. जे आपण पाच पाच सहा सहा दिवसामध्ये स्प्रे घेतो तरी साधारणतः मी दहा बारा पंधरा दिवसामध्ये एक स्प्रे घेऊन टाकतो.
हां, म्हणजे तिथं आपलं मनुष्यबळ वाचलं.
तिथं मनुष्य वाचून गेला आपला तिथं.
ओके. समजा जे आपल्या शहादा परिसरामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे वांगे उत्पादक शेतकरी त्यांना अजून काय सांगू इच्छिता तुम्ही?
त्यांनी एस सी टी वैदिक जे जे हे प्रोडक्ट आहे त्यांनी यूज करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
हं, हं. थोड्या भागावरती तरी त्यांनी वापर करून अनुभव घ्यायला पाहिजे,
थोडं हां, म्हणजे समजा अर्धा एकरवर तरी ट्रायल करायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
पंधरा दिवसामध्ये तुमचं ग्रोथ आणि प्लांटमध्ये तिकडचा प्लॉट आणि इकडचा प्लॉटमध्ये पंधरा दिवसामध्ये तुम्हाला समजून जाईल.
बरोबर आहे का नाही?
ग्रोथ आणि क्वालिटी, फुटवे हे सगळं समजून जाईल तुम्हाला.
ओके. आणि समजा बाजूलाच आपण याच्यामध्ये
कारलेचा प्लॉट आहे, poly house, mini poly house केलं आहे आपण.
पॉली हाऊसमध्ये mini house mini poly हाऊसमध्ये तुम्ही कारलं लावलेलं आहे, तर त्याला पण तुम्ही डोस भरलेला आहे, सेम डोस भरले.
हो, पूर्ण हे डोस सेम डोस भरलं आहे.
काय काय भरलं त्याच्यामध्ये?
कृषी अमृत एकरी पंधरा बॅगा आणि आर एन पी एच पूर्ण डोस, सॉईल चार्जर आणि क्रॉप चार्जर वगैरे ड्रेंचिंग वगैरे पूर्ण केलं आहे.
हं. अच्छा, आता ती कवरिंग कधी काढायचं आपल्याला? जवळपास किती दिवस, एक महिना झाला असेल ना?
आता एक महिना, उद्या सतरा तारीख आहे, एक महिन्याचा होईल, दीड महिनेपर्यंत काढून टाकू त्याला.
तो दीड महिन्यापर्यंत काढून टाकतो.
दीड, हो,
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.